रोज वर्कआउट केल्याने शरीर फिट आणि फाईन राहतं. तुमचं वय कितीही असो, जर तुम्ही दररोज वर्कआउट करण्यासाठी थोडा वेळ जरी काढला तरी आरोग्य निरोगी राहण्यासाठी मदत होते. वर्कआउट केल्याने वजन तर कंट्रोलमध्ये राहतच, शिवाय अनेक आजारांपासून तुम्ही दूर राहता. तसेच शारीरिकदृष्ट्याही मजबूत होता. असं म्हटलं जातं की तुम्ही कोणत्याही वयात वर्कआउट सुरू करू शकता किंवा साठीनंतरही वर्कआउट करता येतं. पण हे कितीही खरं असलं तरी एका विशिष्ट वयानंतर वर्कआउट करताना काळजी घ्यावीच लागते. जर तुमची साठी झाली असेल तर वर्कआउट करताना तुम्ही काही safety टिप्स फॉलो करायलाच हव्यात, अन्यथा तुमच्या शरीरावर याचा उलट परिणाम सुद्धा होऊ शकतो. जाणून घेऊयात अशा safety टिप्स ज्या साठीनंतर वर्कआउट करताना फॉलो करायलाच हव्यात. जर तुम्ही साठीनंतर वर्कआउट करण्यास सुरुवात करत असाल किंवा कोणतं नवीन वर्कआउट रुटीन फॉलो करणार असाल तर डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. वयानुसार व्यक्तीला अनेक प्रकारचे आजार जडतात, तसेच काही औषधे सुद्धा सुरू असतात. त्यामुळे वर्कआउट करताना काही उलट परिणाम होऊ नये यासाठी डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक असतं. जसजसं वय वाढत जातं तसतसे हाडे कमकुवत होण्यापासून ते ब्लड प्रेशरपर्यंत अनेक आजार उद्भवतात. त्यामुळे वयानुसार शरीराला झेपेल असाच व्यायाम करायला हवा. सुरक्षेच्या दृष्टीने हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. यासाठी तुम्ही वर्कआउट करताना एखाद्या ट्रेनरची मदत घ्यायला हवी. याने तुमचं वर्कआउटही होईल आणि तुम्हाला कोणतीही दुखापतही होणार नाही. वर्कआउट करण्यापूर्वी वॉर्मअप करणं आवश्यक असतं आणि जर तुमचं वय जास्त असेल तर ते गरजेचंच आहे. वॉर्मअप शरीराला वर्कआउट करण्यासाठी तयार करतं. साठीनंतरही वर्कआउट करता येतं, पण तुम्ही हलका व्यायाम करायला हवा. जर तुम्ही साठीनंतर हेवी वर्कआउट करायला सुरुवात केल्यास फायद्याऐवजी नुकसान होण्याची शक्यता अधिक असते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.